दहा कोटीच्या रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे, ग्रामस्थांचा आरोप, सार्वजनिक बांधकाम विभागाचे दुर्लक्ष. डोंगरगाव ते मोरथ रोडचे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे होत असून या रोडवर टाकण्यात आलेल्या गिट्टीची दबाई होत नसून रोडवर मुरुमाऐवजी काळ्या मातीचा वापर केला जात असून सार्वजनिक बांधकाम विभाग महागाव यांच्यासह लोकप्रतिनिधींचे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप केला जात आहे. महागाव तालुक्यातील डोंगरगाव ते मोरथ या 5 किलोमीटर रोडचे काम यवतमाळ येथील एका कन्स्ट्रक्शन कंपनीने घेतले असून मागील एक वर्षापासून हे काम संथ गतीने सुरू आहे. या रोडवर कोट्यवधी रुपयाचे पुलाचे बांधकाम होत असून या बांधकामावर रेतीऐवजी डस्टचा वापर होत असल्याचा आरोप केला जातोय. रोडवरील साईड पट्ट्यांवर मुरुमाऐवजी काळ्या मातीचा वापर होत असल्याने नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. Prashant Deshmukh, Sanwad Marathi live, Yavatmal.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.